Jalana police अधिकाऱ्याची गुंडगिरी, उपोषणकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. जालना शहरात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एक धक्कादायक आणि निंदनीय घटना घडली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी चक्क एका उपोषणकर्त्याच्या कंबरड्यात फिल्मी स्टाईलने लाथ घातली. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. लोकांचा संताप अनावर झालाय आणि या अधिकाऱ्याच्या विरोधात ट्विटर, फेसबुक या सगळ्या सोशल मीडियांवरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे ही संपूर्ण बातमी. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. काय घडलंय जालना शहरामध्ये? जालना शहरात आज असा कोणता निंदनीय प्रकार झाला आहे ज्यामुळे पोलीस प्रशासनाची मान पुन्हा एकदा शर्मेने खाली गेलेली आहे? जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या महिन्याभरापासून अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे कुटुंब उपोषणाला बसलं होतं. त्यांचा आरोप आहे की गोपाल यांच्या पत्नीचं तिच्या कुटुंबियांनी जबरदस्तीने दुसरं लग्न लावलं. याबाबत पोलिसांकडे तक्रार केली पण पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. उलट पोलिसांनी पैसे घेऊन आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप या उपोषणकर्त्या कुटुंबियांनी केलेला आहे. 15 ऑगस्ट पालकमंत्री Pankaja Munde ध्वजारोहण करण्यासाठी जालन्यात आल्या होत्या. उपोषणकर्त्यांनी त्यांना भेटण्यासाठी त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. आपली व्यथा मांडण्यासाठी ते पुढे गेले पण पोलिसांनी त्यांना रोखलं. अनंत कुलकर्णी यांची गुंडागर्दी. याचवेळी डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी उपोषणकर्त्याला थांबवण्याच्या नावाखाली थेट त्याच्या कंबरड्यात उडी मारून लाथ घातली. हा प्रकार अगदी फिल्मी स्टाईलचा होता, जणू काही गुंड मारामारी करतोय. हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला आणि आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. अनंत कुलकर्णी डीवायएसपी यांनी आपली बाजू मांडताना सांगितलं, उपोषणकर्ता गोपाल चौधरी याने स्वतःच्या अंगावर डिझेल ओतलं होतं आणि पोलिसांवर देखील डिझेल फेकण्याचा प्रयत्न केला. त्याला थांबवण्यासाठी बळाचा वापर करावा लागला. पण लोकांचा सवाल आहे, एवढी क्रूरता का? लाथ मारणं गरजेचं होतं का? गोपाल याच्या विरुद्ध आत्मदहनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलाय. आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला. ते म्हणाले, खून, बलात्कार सारख्या गुन्ह्यामधल्या आरोपींना लाथ मारली तर ठीक, पण महिनाभर उपोषण करून देखील न्याय मागणाऱ्या सामान्य माणसाला लाथ मारणं हा विकृतीचा कळस आहे. त्यांनी या अधिकाऱ्यावर कठोरातील कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? हा अधिकारी आहे की गुंड? अशा वर्दीतल्या गुंडांवरती कारवाई व्हायला हवी का? हवी असेल तर आपले मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.